नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, जी MahaUrja exam आहे त्याचे जे प्रसिद्धीपत्रक एक आहे ते आलेलं आहे की त्याची एक्झाम वगैरे कधी होईल, काय होईल. आणि भरपूर विद्यार्थ्यांना पडलेला प्रश्न आहे की सर MJPची एक्झाम कधी होईल, MJPची एक्झाम कधी होईल. तर बघा, या अनुषंगाने तुम्हाला एक्झॅक्ट मी सांगणार आहे की MJPची एक्झाम कधीपर्यंत होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघावा लागेल, कारण व्हिडिओ हा खूप इम्पॉर्टंट होणार आहे आणि तुम्ही MJPचं एक प्लॅनिंग बनवू शकता की कधी एक्झाम होईल आणि कधी तुम्हाला त्याचा व्यवस्थित स्टडी करायचा आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला काय करून घ्या, एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, जर व्हिडिओ आवडला तर एक काय करायचं मित्रांनो, लाईक करायचं आहे आणि कमेंटही करायची. जर तुम्हाला काय वाटत असेल तर कमेंट करा, मी पर्सनली कमेंटचे आन्सर करतो मित्रांनो. आणि आपल्या मित्रांना ही बातमी शेअर करा, जेणेकरून ज्याला कोणालाही बातमी समजली नसेल त्याला. तर बघा, जास्त वेळ न घालवता व्यवस्थित फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला एकदम खूप महत्त्वाची माहिती याच्यामध्ये मी देणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला अभ्यास वगैरे कुठून करायचा आहे आणि फ्री कंटेंट कुठून भेटेल हे सर्व मी याच्यामध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप म्हणजे खूप महत्त्वाचा होणार आहे, ते तुम्हाला फक्त शेवटपर्यंत बघावं लागेल. बघा, जास्त वेळ न घालवता आपण सुरू करूयात. तर बघा, याच्या अगोदर फक्त मित्रांनो मी एक गोष्ट तुम्हाला सांगेन की लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कशाची तर टेलिग्राम चॅनलची. त्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला काय करायचं आहे, जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून तिथं तुम्हाला महत्त्वाचे अपडेट मिळून जातील मित्रांनो. तर बघा, जास्त वेळ न घालवता आता आपण स्टार्ट करूयात. बघा, आता ही महाऊर्जाचं एक नोटीस आहे. तर एक्झाम कधी कंडक्ट यांनी केलेली आहे आणि जाहिरात कधी टाकलेली आहे त्याच्यामधला गॅप पण आपण याच्यामध्ये बघूयात. तर बघा, हे कधी आलेलं आहे रे, तर 30/1/2026ला आलेलं आहे. तर बघा, महाऊर्जा कार्यालयाच्या आस्थापनेवरील प्रकल्प कार्यकारी अधिकारी संवर्गाची 18 पदे, प्रकल्प अधिकारी संवर्गाची 22 पदे हे तुम्हाला माहीत आहे. आणि लेखपाल संवर्गाची 2 पदे होती. रिक्त सरळ सेवेने भरण्याकरिता सरळ सेवा जाहिरात क्रमांक इतर डेट आहे बघा, ह्या डेटला ही जाहिरात आली होती 29/10/2025, बरोबर. 29/10 म्हणजे जवळपास तुम्ही 11 समजा आहे ना, 11व्या महिन्यात आहे ना, 29/10 म्हणजेच जवळपास 11व्या महिन्यात ही जाहिरात आली होती, प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आता त्यांनी एक्झाम कधी घेतली बघा, इथं एक्झाम आहे 12 फेब्रुवारी आणि 13 फेब्रुवारी, म्हणजेच जवळपास 11 धरा आहे ना, 11, 12, 1 आणि 2 म्हणजे जवळपास 3.25 महिने आहे ना. जवळपास किती महिन्यांनी यांनी एक्झाम कंडक्ट केली, जवळपास 3.25 महिने आहे ना, 3 महिने प्लसच आहेत. जवळपास 3.25 महिन्यांनी यांनी एक्झाम कंडक्ट केली. त्यावरून आपण MJP कधी होईल काय होईल याचा पण अंदाज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, शेवटपर्यंत तुम्हाला बघायचं आहे. आणि तर बघा, सदर जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक 2/2/2026 ते 6/2/2026च्या कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्याची योजले होते. आता ह्यांनी सांगितलं होतं की ह्या ह्या आम्ही दरम्यान ऑनलाईन परीक्षा घेऊ, म्हणजे 2/2पर्यंत ते 6/2पर्यंत आम्ही ऑनलाईन परीक्षा घेऊ. पण काय झालं, तथापि महाराष्ट्र राज्याच्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकासाठी पहिला टप्पा हा पार पडत असल्यामुळे सदर परीक्षा कालावधी कालावधी बदल करण्यात आला आहे. परीक्षेचे प्रस्तावना वेळापत्रक खालीप्रमाणे. आता बघ काय बदल करण्यात आला, कसा बदल करण्यात आला, तर हे कशामुळे झाले मित्रांनो, तर हे झाले महाराष्ट्र राज्याच्या ZPच्या किंवा पंचायत समितीच्या ज्या निवडणूक आहेत त्याच्यामुळं त्यांनी पुढे ढकलण्यात आलेले आहे. तर ही एक्झाम 12/2/2026. आता ही एक्झाम कोण घेणार आहे, तर ही एक्झाम घेणार आहे, इथं दिलं आहे बघा की कोणता स्थळ आहे, कोणत्या स्थळावरती, संकेतस्थळावरती, तर IBPS या संकेतस्थळावरती आहे, म्हणजे IBPS exam घेणार आहे. परीक्षेचे प्रास्ताविक वेळापत्रक त्यांनी दिले. बघा प्रकल्प अधिकारी व लेखपाल, लेखपाल आणि प्रकल्प अधिकारी हे कधी होणार आहे रे, तर 12/2/2026ला होणार आहे. आणि प्रकल्प कार्यकारी अधिकारी हे कधी होणार आहे, तर 13/2/2026ला. म्हणजेच काय, तर आणि जर प्रवेशपत्राचा तुम्हाला वाटत असेल काय, तर इथं दिलेलं आहे त्यांनी सरळ सरळ की परीक्षेच्या आधी 7 दिवस तुम्हाला ते भेटून जाईल. आता बघा हे झालं महाऊर्जाचं. हे कशा झालं मित्रांनो, महाऊर्जाचं. आता आपल्याला व्यवस्थित बघायचं की आपला MJP कधीपर्यंत एक्झाम होईल एक्झॅक्ट. आता तुम्हाला सगळ्यांना पडलेला प्रश्न हा आहे, है ना, की MJP कधी होईल, MJP कधी होईल तुम्हाला सांगतो मित्रांनो एक्झॅक्ट की MJP कधी होईल. तत्पूर्वी मी एक गोष्ट तुम्हाला फक्त सांगणार आहे, ते फक्त 1-2 मिनटं ऐकून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही ठरवा की तुम्हाला काय करायचं आहे, है ना. त्याच्यानंतर तुम्ही ठरवा की तुम्हाला काय करायचं आहे. आता फक्त 2 मिनटं एक गोष्ट फक्त समजून घ्या, कारण तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट ही गोष्ट आहे. त्यामुळे लास्टला मी तुम्हाला सांगणार आहे की MJP exam केव्हा होईल एक्झॅक्ट तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्यवस्थित बघून घ्या. आता इथं काय मी कोणत्या गोष्टीचं प्रमोशन करत नाही आहे किंवा काय नाही आहे, है ना, किंवा ऑनलाईन कोर्स किंवा जो पेड कोर्स आहे तो खरेदी करा वगैरे वगैरे मी तुम्हाला काय सांगणार नाही. मी फक्त एवढंच सांगेन तुमच्या भल्यासाठी. हा दीक्षा एज्युकेशन ॲप आहे, याच्यावरती जायचं आहे तुम्हाला, त्याच्यावरती फ्री कंटेंट भरपूर आहे. असं नाही की तुम्हाला बॅचेस खरेदी करायची, याच्यावरती फ्री कंटेंट भरपूर आहे, फ्री कंटेंट यूज करा. टेस्ट सिरीज पण फ्रीमध्ये आहेत, बऱ्याच टेस्ट सिरीज आहेत, 2-3 टेस्ट सिरीज अशा की त्या फ्रीमध्ये तुम्ही अटेंड करू शकता, तुमचा स्कोअर तिथं तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. असं नाही की मी फक्त प्रमोशन करतोय किंवा कोणती गोष्टी पैशासाठी वगैरे, असं काही नाही. ज्याला घ्यायचं आहे तो घेऊ शकतो, ज्याला नाही घ्यायचं तो फ्री कंटेंटही यूज करू शकतो. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही आपला जो ॲप्लिकेशन आहे डाउनलोड करून फ्री कंटेंट यूज करू शकता. दुसरी गोष्ट, इथं 2 कोर्सेस आहे मित्रांनो, एक नगर परिषदेचा कोर्स आहे आणि एक महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा कोर्स आहे. तर जर तुम्हाला वाटलं अफोर्डेबल, जर तुम्हाला वाटलं की यार खरंच चांगला कंटेंट आहे तरच तुम्ही ही बॅच परचेस करू शकता, अन्यथा नसेल करायची तरी दुसरी गोष्ट तुम्हाला ऑप्शन आहे. दुसरी गोष्ट आहे की जर नसेल करायचं तर फ्री कंटेंट आपण देतोय आपल्या ॲप्लिकेशनमध्ये. जवळपास आपण त्याच्यामध्ये काय करतोय की अकाउंटचे 1000 MCQचे एक फोल्डर आहे, त्याच्यामध्ये 25 MCQ, 25 MCQ, 25 MCQ अशा पद्धतीने आपण प्रत्येक टॉपिकवरती बघा, subsidiary book and BRS असेल, fundamental of double entry system असेल किंवा अकाउंटिंग कन्सेप्ट कन्व्हेन्शन असतील, फायनान्शियल मॅनेजमेंट असेल, या सर्व गोष्टींवरती 25-25 क्वेश्चन आपण तिथं टाकत आहे. 25 क्वेश्चन असे नाही की फक्त ते क्वेश्चन आहेत, क्वेश्चनसोबत 4 ऑप्शनही आहेत.
आन्सरही आहे आणि ब्रीफ एक्सप्लेनेशन पण आहे. असं नाही की फक्त क्वेश्चन आहे, म्हणजे एक्सप्लेनेशन पण दिलं की बाबा तेच आन्सर का आहे. महत्त्वाचा मुद्दा हा आहे मित्रांनो की फक्त तुम्हाला काय करायचं, अभ्यास करायचा. एक्झाम ही कधीही होऊ शकते किंवा जवळ एक्झाम आलेला आहे. आता तुम्हाला मी व्यवस्थित पद्धतीनं सांगतो की ती एक्झाम कधीपर्यंत होऊ शकते. आता सर्वांना पडलेला हा प्रश्न आहे की सर MJP exam कधी होऊ शकते. आता बघा, विचार करा, जर बघा, जर MahaUrja असेल, जर MahaUrja ही एक 10व्या महिन्यात आले होते, बरोबर है ना, 10व्या महिन्यामध्ये आले होते, म्हणजे 11व्याच पकडा, 11व्या महिन्यामध्ये 29 तारीख काहीतरी होती 11व्या महिन्यामध्ये. आणि एक्झाम जर ते घेत असतील म्हणजे दुसऱ्या महिन्यात 2026च्या दुसऱ्या महिन्यामध्ये घेत असतील तर जवळपास 3-3.5 महिन्याचा कालावधी याच्यामध्ये गेलेला आहे मित्रांनो, 3-3.5 महिन्याचा. तसेच MJPची एक्झाम हे आपल्याला माहिती आहे की डिसेंबरमध्ये त्याच्या जागा आल्या डिसेंबरमध्ये, आणि डिसेंबरमध्येच फॉर्म फिलअप केलेला आहे. तर आपण आता तुम्हाला सांगतो की MJP exam कधी होऊ शकते. तर बघा, भरपूर जण म्हणतात की सर 22 फेब्रुवारी 22 फेब्रुवारी असे घेऊन भरपूर जण म्हणत आहेत की अशी माहिती येत आहे की किती फेब्रुवारीला, 22 फेब्रुवारीला अशी भरपूर लोकं म्हणत आहेत. पण मला असं वाटतं किंवा मला अशी इन्फॉर्मेशन मिळालेली आहे मित्रांनो की फेब्रुवारी आणि हे मार्चमध्ये ही एक्झाम होण्याची दाट शक्यता आहे, है ना. मार्चमध्ये ही एक्झाम होण्याची दाट शक्यता आहे. 22 फेब्रुवारीचं आता कुठून माहिती आली, कशी आली हे मला माहीत नाही, पण भरपूर ग्रुपवरती हे पडते की 22 फेब्रुवारी एक्झाम होऊ शकते. आता याचं काय दाट हे सांगू शकत नाही, पण मी सांगतो की तुम्हाला की मार्चमध्ये ही एक्झाम होईल. मग आपल्या हातात आता किती दिवस आहेत, काय आहेत, तर आता आपल्या हातात असं पकडा की एक 45 दिवस आहेत, आहे ना. 15 मार्चला ही एक्झाम होईल असं पकडा, आणि ही फेब्रुवारी आणि मार्च आहे ना, म्हणजे हे 30 दिवस आणि त्यातले 15 दिवस असे पकडून किती आहेत आपल्याकडे, तर 45 दिवस आहेत. जर तुम्हाला चांगला अभ्यास मित्रांनो करायचा असेल एकदम व्यवस्थित, आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपला काहीच अभ्यास झाला नाही, तर तुम्हाला काय करावं लागेल, लवकरात लवकर या आपल्या ॲप्लिकेशनवरती जाऊन हा कोर्स जो Maharashtra Jivan Pradhikaran आहे तो तुम्हाला खरेदी करावा लागेल आणि तुम्हाला रिपीटेड व्हिडिओ त्याच्यामध्ये बघावे लागतील. त्याच्यामध्ये पण आपण 25 क्वेश्चन प्रत्येक व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला 25 क्वेश्चन बघायला मिळतील. त्यामुळे मार्चमध्ये ही एक्झाम होण्याची दाट शक्यता आहे. आता मार्चमध्ये तुम्ही म्हणाल की सर फक्त तुम्ही मार्च सांगताय, त्याची डेट सांगा. आता डेट कोणालाच माहीत नाही, डेट कधी होईल हे कोणापर्यंतच माहिती आली नाही की कधी होईल, पण मी सांगतो की मार्चमध्ये ही एक्झाम होऊन जाईल. त्यामुळे आपल्याकडे 45 दिवसाचा कालावधी आहे असं पकडून चाला. 45 दिवसाचा कालावधी आहे. या 45 दिवसामध्ये आपल्याला खूप अभ्यास करायचा आहे. आता बघा, याच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटतील. सर्वांच्या लिंक्स तुम्हाला कशामध्ये भेटतील, डिस्क्रिप्शनमध्ये भेटतील. तिथे जाऊन तुम्ही अभ्यास करू शकता मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही व्हिडिओ नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.